किरण दादा नमस्कार. कशा आहात आपण? जय शिवराय ताई. Like first. धन्यवाद किरण दादा. कसे आहात ताई? मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात किरण दादा? एवढ्या लवकर जेवण नाही हो किरण दादा. आमचे पण जेवण बाकी आहे 2 वाजता, 2 ते 2:30. मस्त आहोत ताई. मस्त राहा, स्वस्त राहा, हसून खेळून राहा किरण दादा. चहा नाश्ता झाला का किरण दादा? 2 मिनिटं गोल गोल फिरेल. सर्वांचं स्वागत करा. हाती गुलाब घेऊन बसा. ताई काळजी घ्या जरा, व्यस्त आहोत. हो हो, आम्ही पण कामातच आहे. पुन्हा भेटू तोवर जय शिवराय ताई. जय शिवराय दादा. मी पण कामावरच आले आहे. दवाखान्यात आहे कामाला, पण इथलं दाखवू शकत नाहीये. धन्यवाद किरण दादा, तुम्हाला पण सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा.
हो, नर्सचं काम करते मी किरण दादा. सुखी समाधानी आनंदी राहा, नांदा सौख्य भरे ताई साहेब. जय शिवराय. धन्यवाद किरण दादा, धन्यवाद, खूप खूप thank you. हे पहा, तुम्हाला दिसतंय का? स्मिताताई नमस्कार. ओ my सरलाताई, हे हे हे, नमस्कार नमस्कार सरलाताई. लाईक केले. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सरलाताई. चाय नाश्ता झाला का सरलाताई तुमचा? <laughs> झाला तरला ताईंचं चालू. हे, हे, हे. नवीन हॉस्पिटल जॉईन करायचं आहे आम्हाला. हो हो, नक्की या किरण दादा, या या. झाला ताई चहा नाश्ता? किरण दादा नमस्कार. सरला ताई बोलत आहे. सरला ताई साहेब, जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचे झाले का नाश्ता ताई? नाही, मी नाही केला नाश्ता आणि चहा पण घेतला नाही. आज बॅड मॉर्निंग झाली माझी सरलाताई. आजची मॉर्निंग बॅड आहे माझ्यासाठी.
प्रभाकर दादा, स्वागत आहे. जाऊ दे, नको लाईव्ह वर बोलायला. स्वागत आहे प्रभाकर दादा, नमस्कार. हाय, ओम साईराम. हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसा आहात ताई साहेब? प्रभाकर दादा, तुम्ही कसे आहात? नमस्कार नमस्कार ताई, माझ्याबरोबर पण झालं होतं. बालरोग तज्ञ, अच्छा. लाईव्हला का? नाही, लाईव्हवर नाही बोलायचं ताई, असं काय, जाऊ दे.
मारायला धरलंय आम्हाला तुम्ही गोळ्या.
काका, मी बघितलं असतं तुम्हाला नेमकी गोळी दिली असती, पण सरांनी लॉक लावलेला आहे केबिनलाच. मी काय करू? व माझ्यावर भडकता.
लाईव्हला का? हो सरला ताई, लाईव्हला. किरण शेतीकर पहिले व्यवस्थित. काय झालं किरण दादा? साईराम दादा, काय झालं? किरण दादा व्यवस्थितच आहेत. सरला ताई, काय हो? कुठे आहे किरण दादा तुमचे हॉस्पिटल? काय पण फेकू नको, नको फेकू इथे. मी काय फेकलं? ओम, तुला माहीत नाही आहे, मला सगळं माहीत आहे. अरे भांडू नका रे. ओम, फेक माहिती असते तुझी. मी त्याला किडा आहे. बापरे, किडा इथला असेल. किरण दादा, काय झालं? दोन स्वतःला हाना प्रेमाने नील. अनिल दादा हाय, शुभ सकाळ. बॅड सकाळ आहे माझ्यासाठी. कोणाची कमेंट हाईड झाली रे बाबा? काहीच कळलं नाही. हाईड झाली कोणी? कोणाची कमेंट हाईड झाली आहे? कमेंट वापस करा. लोकांना फक्त खोटं बोलायचं. तू नाही बोलत. मी का बोलू दाजी? माझी पण लाजू दुसरी ID 11 वाजता असते. या आयडीने 4 ते 6 सायंकाळी असते दादा. भांडा सौख्य भरे. ए नीलदादा, गवसा. नीलदादा नमस्कार. तुला नंतर सांगतो मी स्मिता. काय झालं सरलाताई? अच्छा सरलाताई, शुभ सकाळ. नीलदादा बोलत आहेत. किरण दादा, काय झालं हो? दादा येत जा वेळ भेटला तर. किरण दादा, सरांनी सरलाताईंना सपोर्ट करा. ताई, याचं बडबड बंद करा आधी. तो शांत बस काय? मी लाईव्ह बंद करणार असं काय असलं तर. भांडायचं नाही, शांतपणाने सगळ्यांनी बोलायचं एकमेकांना. Om Sairam, food morning, good morning, sorry. खोटं बोलू काय होणार? तू निंदा करतो का? शुभ सकाळ नील दादा, मी पण अशीच ID बनवणार आहे. हे हे हे. सरला ताईंचं झालं चालू. हे हे हे. तुला काय कळ लागली?
आमचं आम्हाला माहिती आहे. मी कोणाची निंदा करत नाही, फक्त मी खोटं बोलतो. <laughs> हो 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 हो. निर्दाताचा पण चालू झाला आता. हो हो हो. ताई, तुम्ही असे निंदा करणारे हा मॉनिटर करता का? नाही. मला माहित होतं तुम्ही येणार आहात. मी इथूनच तुम्हाला बघितलं तर गेटच्या इथे असतानाच.
आरशात मग चांगला आरसा ठेवला तुझं.
मग एक नंबर आहे आमचा आरसा. बाय ताई, नाही येणार आम्ही. काय पण बोलू नका, काय पण फेकायचं. साईराम, काय झालंय बोलायला? हा हा हा. किरण भाऊ, नका ओ, जाऊ नका ओ. तू फक्त कविता करत जा किरण.
कामाला जायच्या, जाळ्या काढायच्या.
घेतल्या. तुम्हाला बोलली ती ना बुधवारी या म्हणून मी मदत करू लागते तुम्हाला. तुम्हाला उशीर झाला आज.
लागा कामाला.
काय लागा कामाला?
सर आज नाही. काल मी सरांना गोळ्या मागितल्या, मला वाटलं सराच्या कॅबिनमध्ये देतात, मला मेडिकलमध्ये आणून दिल्या.